पडोनिया राही उगाच संतांची ये पायी, न लगे पुसणे सांगावे चित्तशुद्ध करी भावे. सहज ते स्थिती उपदेश परयुक्ती, तुका म्हणे भाव जवळी धरुनी आणि देव. आपल्याला जर देवाला आपल्या जवळ आणायचं असेल तर कोणत्या गोष्टीची आवश्यकता असते? देव असा सहजासहजी आपल्याजवळ येऊ शकतो का? का काही वेगळं काही करावं लागतं? देवाला आवडणाऱ्याच गोष्टी कराव्या लागतात का आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी कराव्या लागतात? काय केल्यानंतर देव आपल्या जवळ येईल? देवाची नुसती भक्ती करूनच चालल का आपल्या वागण्यात काही बदल करावा लागल? ह्या सर्व गोष्टींचं उत्तर संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून आपल्याला सांगतात. संत तुकाराम महाराज काय सांगतात तर, पडोनिया राही उगाच संतांची ये पायी. याचा अर्थ असा आहे की तुम्ही संतांच्या चरणी किंवा संतांच्या सहवासात काहीही मनामध्ये हेतू न ठेवता राहा. उगाच पडून राहा म्हणजे काही बिनाकामाचं राहा असा अर्थ अपेक्षित नाही. तर तुम्ही मनात कोणताही विचार न आणता संतांच्या संपर्कात राहा, संतांच्या सानिध्यात राहा. संत काय करतात, त्यांचं आचरण कसं आहे, त्यांना त्यांचा उपदेश कशा प्रकारे तुम्हाला घेता येईल याचा विचार करा, कारण त्यातच तुमचं भलं आहे. न लगे पुसणे सांगावे चित्तशुद्ध करी भावे. जेव्हा आपण संतांच्या सोबत राहतो, कोणताही मनामध्ये भेदभाव किंवा कोणताही विचार न आणता जेव्हा आपण संतांचा सहवासात राहतो त्यावेळेला संतांना आपल्याला काहीही गोष्टी सांगाव्या किंवा विचाराव्या लागत नाहीत, कारण ते आपलं अंतर्मन ओळखून असतात. आपलं काय चुकतं, काय बरोबर आहे, आपल्या मनात काय चाललेलं आहे हे संतांना बरोबर समजतं. म्हणून त्यांच्यासोबत जर राहिलात तर चित्त शुद्ध आपला भावच करतो. आपलं जर चित्त शुद्ध करून घेतलं आणि संतांच्या सहवासात राहिलं आणि आपलं चित्त आपोआप शुद्ध होईल, कारण मनामधले भावच आपलं चित्त शुद्ध किंवा खराब करत असतात. भाव चांगले तर चित्त चांगलं आणि भाव जर वाईट असतील तर चित्त देखील वाईट होतं. उपदेश परयुक्ती सहजते स्थिती उपदेश परयुक्ती. संत हे अशा स्थितीमध्ये असतात की ते सहज स्थितीला प्राप्त झालेले असतात. कोणत्या गोष्टीचा मोह, माया, द्वेष, मत्सर या विषयांना संत कधी स्पर्शही करत नाहीत. म्हणून ते सहज स्थितीला प्राप्त झालेले असतात आणि सहज स्थिती प्राप्त करणं एवढं सहज सोपं नसतं. जरी नावात सहज स्थिती असलं तरी ती स्थिती प्राप्त करणं खूप जिकरीचं आणि अवघड काम असतं. त्यासाठी मनाला त्या प्रकारे नियंत्रणात ठेवलं पाहिजे, मनावर अंकुश असला पाहिजे, सर्व भौतिक सुखाच्या गोष्टीचा त्याग करता आला पाहिजे, तरच आपल्याला मनाला सहज स्थितीमध्ये आणता येऊ शकतं. म्हणून तीर्थसंतांसोबत राहून जर उपदेश ऐकला तर आपल्याला सहज स्थिती प्राप्त होऊ शकते, संतांसारखं आपल्याला जीवन जगता येऊ शकतं.
तुका म्हणे भाव जवळी धरुनी आणि देव. जर आपल्या मनामध्ये भाव असेल आणि निष्ठा असेल, देवाविषयी भक्ती करण्याची शक्ती असेल, चांगलं आचरण असेल, तर देवाला सुद्धा आपल्याला धरून आणता येतं जवळ. देवाला धरून आणण्यासाठी काही वेगळं करण्याची गरज नाही आहे. फक्त आपल्या मनातले शुद्ध भाव, शुद्ध वर्तवणूक, मनातील निष्ठा, चांगल्या प्रकारची भक्ती, चांगलं आचरण, सत्सद्विवेक बुद्धी, चांगले विचार, ह्या सर्व गोष्टींचं जर आपण अनुसरण केलं तर आपल्याला देवसुद्धा जवळ धरून आणता येईल. कारण देव आपल्यापासून दूर नाही, आपल्या जवळच आहे. आपल्यातच देव निर्माण करता येऊ शकतो, तेवढी आपली भक्ती आणि आचरण चांगलं असलं पाहिजे. जय जय रामकृष्ण हरी.